आपला निवत जत्राचा सगळा.
हाय तिकडे.
तर मित्रांनो, आपलं धनाभाऊ आणि दादा या ठिकाणी मस्तपैकी मटण आता तोडून बिडून घेणार आहेत. तर आता झालंय सगळं सोडून बिडवून. तर मित्रांनो, मस्तपैकी आपलं आता केसाभाऊ बी झाला यांच्यात सामील. हो का, केसाभाऊ आपलं चिरून घेतोय, धनाभाऊ आपलं नुसतं ते नाही का दुखवायला आहे मग. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली ग्रेव्ही बघा कशी झाली. हे मित्रांनो हळदी मिठाच्या मटणालाच तयार केली अशी ग्रेव्ही. तर आपलं दादा वाईज मदत करतात मित्रांनो.
असं खोका धर, असं पसा धर.
हो का, हे असं सगळं मटण हळदी मिठात मिक्स करतात हो का.
आणि टाका आणि.
तर आता हे आपलं हळदी मिठाचं मटण तयार करायचे, त्याच्यामध्ये आता वजडी मागं राहिलेली तेला त्याचे अजून. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज काय आहे माहिती आहे का मित्रांनो, आपला वाडा तर मराठीहून वावरात आलेला आहे आणि वावरात वाड्या आल्या आल्या आपला आता जत्रा आहे. तर आता आजचा स्पेशल मटणाचा आपला ब्लॉग असणार आहे वाड्यावरचा. तर आज कोणत्या देवाची जत्रा आहे आणि आपण बकरं कसलं कापतोय, कसं मटण बिटन बनवतोय, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपलं बिराड आणलेलं गाडीत, त्याकरता आपली ही घोडी आज आईने आणल्या ते आणि आम्ही आलोय आता घोडी बांधायला. तर डोंगरात निस्ती कुसळं होती, त्यामुळे ह्यांना इथं हिरवं झारवड गावले, निस्ती तुटून पडले ते घोडी याच्यावर. हो का, आई आपली बांधते घोडी, आईन मी आलतो. मित्रांनो, आपली आता घोडी बिडी बांधल्यात आहे आणि आपल्या आईला काय घोडी येत नव्हती तिकडून, मग काय आपल्या आईला घोडी येत नव्हती, त्याकरता हानोला काय मी आलतो. आणि त्याचबरोबर हे आपलं कोकरं मित्रांनो पाजणं असल्यामुळं हे मागं पळत आलं आणि हे डायरेक्ट घोड्यात पळायचं. मग घोड्यांच्या पायाखाली बियाखाली घावल, त्याकरता उचलून घेतलंय आपलं ह्याला, घोडी बिडी बांधले ते चालले घरी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला देव तयार केलाय हो का. देव आरती बिरती झाले आणि ते देव बघा 5 देव आहेत मित्रांनो, ते जाऊ नये म्हणून ज्यान लावले आपलं पडेलून. या ठिकाणी आपला देव तयार करून थोड्याच वेळात आपण वाड्यावरती जत्रेचं मटण कसं काय बनवणार ते बघाय गावल तुम्हाला. आणि आपली सगळी पाहुणी मंडळी आल्या ते मामाची आई चहा पिते. कसा झाला चहा?
चांगला झालाय.
हा हो का, आपले मामाची आई बी आले. आता वाडा मावळाला जाईल ते आपले गाठ भेट घ्यायला, आपल्या आईच्या गाठी भेटी घ्यायला. आता मामाची आई आणि कोण कोण पाहुणा आले बघू.
कशी आली मामी लावाना म्हणायची नग जायला, आता त्या दिवशी ते गेल्या नाही बाया म्हणलं मला पोराची गाडी घ्यायची.
हा तर या ठिकाणी आपलं हाके काका, काका चाललंय का? <laughs> इथं आपलं काका मामा बिमा बसले ते आणि इकडं आपली चालली तयारी बकरीची बघा, सगळीजण इकडं आदापते ते. तर मित्रांनो, आपलं धनाभाऊ आणि दादा या ठिकाणी मस्तपैकी मटण आता तोडून बिडून घेणार आहेत. तर आता झालंय सगळं सोडून बिडवून, बकरं सोडवून झालंय. आता याला तोडायचे, बारीक बारीक करायचे. आपलं आता चाललंय नियोजन या दोघांचं, आपलं चांगलं आदाप तिथे या ठिकाणी.
राहू दे, राहू दे, नाही काय राहील त्याला.
मटण ताजं ताजं आपलं मटण ताजं ना दाना भाऊ, ताजं एकदम.
हा. आताच कापलं का?
हा, आत्ताच कापले. चाललंय आपलं मटण तोडायचं.
मी तर दुखू ना. सुट्टच कर की भाऊ. नाही ना, सुट्ट होणार.
सुट्ट होईल.
सुट्ट नाही ना होणार. का होणार नाही? फळी नाही नीट खाली.
दाना भाऊ आपलं मोठं मोठं तोडतोय, दादा आपलं चिरून बिरून घेते ते बारकं निरकं का. दादांना चिरायचं काम लागलंय आपलं, दादांनी चिरायचं, दाना भाऊने मोठं मोठं तोडायचं. तर मित्रांनो या ठिकाणी कसं काय घेते ते तोडून बघा. हे आपलं मटण, जत्रेचं मटण असते. आता केसाभाऊ बी झाला यांच्यात सामील. हो का, केसाभाऊ आपलं चिरून घेतोय, दानाभाऊ आपलं नुसतं ते नाही का दुखवायला आहे. मग हे आपलं बारकं बारकं त्या तुकडं करून घ्यायला दादा आणि केसा बाप्पू आपला सगळ्यांचं चाललंय काम. आणि आपली चिली पिली गँग बी आली शाळेतनं. बघो काय चाललंय? काय नाही. आणि आपली आरचो बाई जेवायचं वे, मटण नाही खायचं वे? हा. <laughs> तर हो का, तर मित्रांनो आपलं तिकडं चाललंय त्यांचं मटण तोडायचं आणि या ठिकाणी आपलं आईचं आणि ह्यांचं चाललंय कांदा चिरून घ्यायचं. आता तर होर आपला आवराआवरी चाललीच पाहिजे. तर आई काय काय केलंय?
भाकरी केल्या, भात केलाय.
हा, आणि दुसरं दुसरं काय केलंय सांग की.
आता कांदा
भाकरी केल्या.
हे मटणाच्या कालवणाला काय तयारी चालली?
कांदा चिरायचा चाललाय, खोबरं टिचून ठेवलंय.
खोबरं बी टेचलंय ना.
हा.
तर मित्रांनो भरच आवरलंय आपल्या आईने आणि ह्यांनी सुद्धा. तर नुसतं आता तोडलं की डायरेक्ट शिजाय घालायचं. मग शिजाय बिजाय कसं काय घालतोय आपण अजून. तर आपला कांदा चिरायचा चाललाय या ठिकाणी, एवढा चिरलाय. आणि जेवढा कांदा जास्त असेल ना मित्रांनो तेवढं आपलं मटण चवीला चांगलं लागतं. तर मित्रांनो या ठिकाणी आपली आई आता कांदा भाजून घेते चांगला.
चांगली पोर.
हो का, चलिव. हो का, असा आपला कांदा चांगला भाजून घ्यायचा. आणि आपल्या आता वाईच कोथमीर बी इथं हे करून घेते, कोथमीर बी तळायचे. आपलं सगळं मटण एकदम व्यवस्थित पाहुणं रावळं आले ते मित्रांनो एकदम झणझणीत बनवायचे. मटणाचा तर जोरात चाललाय कार्यक्रम इकडं. तवर तिकडं आपलं कांदा बिंदा तळून घेतात मित्रांनो. मटण तयार झालं की लगेच आपलं शिजायला टाकतील. तर आता तोडूनच घेते ते सगळीजण.
आता ह्यो कांदा चिरून घेतलेला चांगला तळून घेते. आधी चांगला भाजून घेतला. आता हे हा, आधी भाजला.
आधी भाजला ना?
आता हे चांगला तळून घ्यायचा आहे लाल लाल.
मटण शिजाय घालायचं.
काय गडबडी आहे का ते.
तर मित्रांनो आपल्या गप्पा हानीत हानीत चांगलं चाललंय यांचं काम. तर आवरत आले आता, थोडं राहिले हो का. वा, एवढं इथं चिरले, इकडं बी थोडंफार चिरले. सगळं आपलं थोडं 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 काम करते ते सगळ्यांनी, थोडं थोडं आपदाबलं की होऊन जातं काम आपलं पटक्याने हो का.
या आता हे कांदा चांगला लाल तळून घेतला, आता कोथमीर तळून घ्यायची त्याच्यात.
तर हो का मित्रांनो, कांदा तर चांगलाच तळलाय.
कांदे कसं
आता आपली कोथमीर बी थोडीशी व्हायची, कोथमिरीशिवाय मटणाच्या कालवणाला चव नसते.
आता कोथमीर झाली की खोबरा तळून घ्यायचा त्याच्यात.
तरी आमचा
आणि
हा कोथमीर चांगली तळू दे आधी आता.
काय तेव्हा विचार मरून लवकर
तर हो का, हे असं मटण एकदम झणझणीत.
बाबा वाडा जायचा त्यांचा माळशिरी
तर मित्रांनो आपल्या आईने आता खोबरा बी टाकलाय आणि हे असं चांगलं ह्याला हलवून घ्यायचं हो का.
का बाय
सगळं हे आपली ग्रेव्ही.
बाई
तर मित्रांनो या ठिकाणी आपली ग्रेव्ही बघा कशी झाली. हे मित्रांनो हळदी मिठाच्या मटणालाच तयार केली अशी ग्रेव्ही. अजून तर आपलं म्हणजे रस्सा बिसा एकदम खतरनाक बनवणार आपण. तर आता हे हळदी मिठाचं मटण तयार करायचं ह्या कांद्याच्या ह्याच्या ग्रेव्हीमध्ये.
सगळं सुट्टी नाही तर त्यांचं स्वतः
इथं चाललंय आपलं सगळं.
खाली सांडा
दाना भाऊ आवरलं का नाही?
आवरलं आवरलं.
आवरलं, आता थोडं राहिले मित्रांनो.
ये
तर बघा कसे.
आता मला बी नाही जायचं काय बोलतो मग बरं नाही घरात. दोन पोरांचे लग्न
तर मित्रांनो या ठिकाणी आपलं मटण आलेलं आहे.
संतू हे टाकू काय?
अरे दब ना माझ्या बघ ना, ते मीठ आणि हळद कालवायची आता
तर हो का, हे आपलं मटण सगळं तोडून झालंय आत्ताच.
दे हळद टाकते ह्याच्यावर.
सीता बघू द्यातच हलव टपात
हे तिळवण लाव इथं.
तिळवण आपले दगडाव लावते ते हो का, असे
एवढं मस्त
टाक सगळं.
दगडाव तिळवणला शिजवीत नाही मित्रांनो.
अरे हळद प्युअर आहे ना?
मीठ घे,
का अजून घेऊ
टाकवायचं आणि
तर आपलं दादावायच मदत करतात मित्रांनो
तसं नको टाकू, असा खोका धर, असा पसा धर आणि धर.
हो का. हे असं सगळं मटण हळदी मिठात मिक्स करते ते हो का.
हा टाक आणि टाक आणि हा
मस्त
हो का,
का अजून व्हायचं
टाक ना.
हे ऐकून टाक.
हा काल सकाळ
अख्खं मीठ टाकलं मित्रांनो. हळदी मिठाचं तयार करायचंय, त्यामुळं आधीच आपलं इकडं बाहेरच आतमध्ये उन्हातलं बारीक असल्यामुळं नीट नाही होणार, त्याकरता आपलं दादा बाहेर टपातच नीट करते ते त्याला हळदी मिठाचं.
आईला आईला संतू पाणी आणून ते आणि इकडे संतूला म्हणायचं.
तर मित्रांनो, ही आपली दगडाची चूल आणि हे काय आहे बघा दगडाव, हे आहे तिळवण. मित्रांनो, बकऱ्याची तिळवण अशी डायरेक्ट आपली दगडाव भाजली जाते आणि मग तुकडा तुकडा दिला जातो. ती डायरेक्ट शिजवली आहे. तिळवण शिजवल्यावर काय होतं काय?
नाही ती तिवळण
ते जाग्यावर त्याचं हे घरती ना.
हे करते तिळवण.
हा मित्रांनो, तिळवण ही तिळवण जाग्यावर हे घरती, त्याकरता आपली अशी दगडावरच भाजून घेतात. जोपर्यंत कालवण शिजत नाही, जेव्हा कालवण शिजतं तेव्हा तिळवण बी चांगली भाजून होते दगडाव. दगड गरम होतो ना जाळाने, त्यामुळं. तर मित्रांनो, आपली आहे आता ही वजडी. वजडी सुद्धा आता मटणात घ्यायची शिजवून. तर वजडीची जरा वाईस नेट वाट करीत होती, आपली वजडी बी टाकली बघा.
अरे ग
तर आता हे आपलं हळदी मिठाचं मटण तयार करायचे, त्याच्यामध्ये आता वजडी मागं राहिलेली, त्याकरता वजडी आता टाकली. हे सगळं मिक्स करून घ्यायचे मित्रांनो का,
हॅलो आता घरी परत पाणी
आता हे सगळं मिक्स करायचे असं. आपलं दादा बी वाईच मदत करते ते या ठिकाणी मटण बनवाय हो का. हे सगळं असं हलवून घेते ते. मिस्क चांगलं झालं ना मग शिजलं चांगलं की मटण चांगलं लागतं मित्रांनो. तर हे हळदी मिठाचं सर्वप्रथम शिजवून घेणार आहे.
बस झालं, ठरलं का सगळं?
धोरलंय झाला इथं.
आणि दगड लावा.
बस का?
तर या ठिकाणी मित्रांनो आपलं हळदी मिठाचं मटण बघा आता शिजवून घ्यायचंय नुसतं. कसं दिसतंय एकदम, दिसायचे एकदम खतरनाक दिसतंय.
अरे वर पाणी टाकून
तर मित्रांनो या ठिकाणी शिजायला घातले बाकीचं आणि हे आपलं राहिलं साहिलं मुंडी बिंडी वाईज त्याला आदब असतं, त्याकरता हे आपलं मागणं तोडून बिडून घेते ते आपली मुंडीन ते.
आपण त्या ब्रिज खालून जातोय, आपल्याला तरी काय माहिती. वायलाच म्हणतो की वाय. आपण वायला किती कम आपण आतमध्ये जातो.
तर मित्रांनो या ठिकाणी आपली चुलीची दगडी फुटते ते, आता दगडी चेंज केल्या ते मित्रांनो का. फुटलेली दगडी तिथं पलीकडे काढल्या देतो का, आई टाकून देते आपली फुटलेली दगडी. आणि इथं आता दगडी चेंज केले ते, नवी दगडी लावले ते. जाळ बी लागला ना मित्रांनो, जाळ लागला की दगडी फुटते ते, त्याकरता आता दगडी चेंज केले ते जरा. आणि हे आपलं आता शिजवत्यात मटण. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं हळदी मिठाचं मटण तेलातच वाफाल ते, अजून पाणी काही टाकलं नाही, असं हलवून घेते ते सगळं. जाळ लागलाय आता जोरात एकदम. तेलातच अजून.
नाही मावना कर जात जाडाची छान.
ठीक आहे की चौकून पाणी, पण पाणी वत. हा माझं तर मनाने वतायच पाहिजे. बघ बर तुझे ह्याने. ए ते बघ रे.
पाहायचं चाललंय आपलं कांदा चिरायचं. मटण आता शिजत आलंय, थोडं राहिले. आणि हे आपलं खायला कालवाना बरं खायला आहे. आपलं कांदा सगळं चिरून घेते, कांद्याचेच वावरत आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही कांद्याचं. आपली आई चिरते एकदम बारकं घाम्यालं. हे बघा, हे आपलं बारकं घाम्यालं आहे, बारकं घाम्यालं बरं कांदा चिरायचे आपल्याला. तर आता शिजलच कालवण, बघू आपण शिजलंय का नाही थोड्याच वेळात. आपली आई आता चेक करते शिजलंय का नाही. तर आपलं थोडं इथं मटण घेतलंय, शिजलंय काय बघ, शिजलंय का?
हे काय तुटतंय?
तुटतंय म्हणल्यावर शिजलंय मित्रांनो. हो का, चांगलं शिजलंय नाही? होय आहे, चांगलं शिजलंय का?
हा.
शिजलंय मित्रांनो.
कागद आहे निळा.
शिजलं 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 रे.
आ काय ते
हो. शिजले.
वाट आहे निवड काढायचं.
तर या ठिकाणी आपला निवद काढून घ्यायचा आहे मित्रांनो. हो का, हे आता निवदाची तयारी चालली. ताटात 2 भाकरी घेतल्या ते
काढा ते काढा.
आणि आपला निवद. हो का,
उचलू का?
हा.
हो का, हे निवदाचं असते फणसडी बिनसडी. हे आपला निवद जत्राचा सगळा.
हाय ते खडे याच्यात.
बघ.
आईने निवद काढलाय, आता दाखवून घ्यायचा आहे.
लगेच नाही दाखवायचं अजून कालवनाचा कडा आहे.
रस्सा झाल्यावर रस्सा मित्रांनो आताशी बाजूला काढलाय, आता रस्सा बिस्सा बनवायचा आहे. तर आता आपलं दादा मित्रांनो शिजलेलं मटण काळा आता साईडला काढतात दुसऱ्या भोगल्यामध्ये, कारण का आता अजून आपल्याला तिखटाचा रस्सा बनवायचा आहे. पातेली बितेली जरा वाईच वाड्यावर कमी असते, त्याकरता हे आपलं असं
ते पुढलं वाजत
काढून घेते ते मटण.
मागेच आहे.
आपलं सगळं मटण काढलंय आता. हो का, ह्या पातेल्यात शिजवलेलं त्या दुसऱ्या पातेल्यात काढले आणि आता रस्सा बिस्सा तयार करायचा आहे.
अबे मेंढरा बॅटरी दाब लांड गाई.
तर आता मित्रांनो रस्सा बनवायचा आहे आपल्याला. तर तेल टाकते आई थोडं आता. हो का, तेल टाकले रस्स्यासाठी बी तेल आपलं.
मग अशी लई टाकले बस की.
तर मित्रांनो सगळं आपलं मसाला यात टाकलेले आहे आणि आता ही मसाल्याची ग्रेव्ही मस्तपैकी आपली ग्रेव्ही बनवायची चालले. हो का, मसाल्याची झणझणीत ग्रेव्ही झाली ना मग काय टेन्शन नाही.
बस काय मीठ परत लागलं तर बस दोन कुंगू टाक.
हॅलो.
आपला रस्सा तयार झालेला आहे. आईने आपला रस्सा तयार केलाय आणि दगडीच फुटते हो का, दगडी लई फुटते त्यामुळे गोळ झालाय. तर हो का, ह्यो आपला रस्सा बनवलाय मस्तपैकी झणझणीत. आजची वाड्यावरची जत्रा स्पेशल. तर सगळी गँग जेवाय बसली हो का. इकडून काय दोन चार जण, इकडून आपली दोन चार जण, सगळी जण जेवण करते ते हो का. इकडं आपलं नियोजन करणारी मंडळी आहेत, इकडं आपली जेवाय आलेली पाहुणं मंडळी.
बरं जरा यांच्या इथली परत तुमची
भाकरी करायला लागते ना, मुगलं खाली उतरावा की.
वाढ ना मारतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी चालल्या ते आपल्या भाकरी. आपल्या आईन ती मस्तपैकी आता भाकरी बनवून घेते ते हो का. म्हणजे जरा बनवलेलेच, जरा कमी पडल्यामुळं पुन्हा आपले बनवते ते. तर मित्रांनो, सगळीजण या ठिकाणी मस्तपैकी जेवण करते ते हो का. सगळ्यांचं चाललंय आपलं जेवण. तर हा होता आपला जत्रेचा छोटासा ब्लॉग. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.